वडगाव येथे तलावा शेजारी जो आठवडा बाजार भरतो, त्या बाजारात अशा प्रकारे दुकानं मांडण्यासाठी वरांडा बनवण्यात आला असून तो जर कायमस्वरूपी त्याच्यावरती झाकण टाकले तर ऊन आणि ऊन, वारा, पाऊस यापासून दुकानदारांचे संरक्षण होईल आणि ग्राहकांचे संरक्षण होईल. दर गुरुवारी इथं बाजार भरतो. गेली अनेक वर्ष इथं बाजार भरत असून त्यामुळं पंचक्रोशीतील गावाची सोय होत आहे. येथे फोटो महाराज भाजी मंडई असं ह्या बाजाराचं नामकरण केलेलं असून हा फलक सध्या त्याचा रंग उडालेला आहे. ह्या भाजी मंडईच्या उद्घाटन 24/12/2017 रोजी माजी राज्यमंत्री मावळचे आमदार संजय उर्फ बाळा भेगडे यांच्या हस्ते आणि भाजप प्रभारी भास्करराव म्हाळसकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेले आहे. अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये लोक इथं येत असतात. ह्याही भागात अशा प्रकारे मार्केट भरतं. मच्छिंद्र मांडेकर, maval sahyadriसाठी, वडगाव मावळ. सध्या मावळातून येणाऱ्या भाजी मार्केटमध्ये ह्या तळेगाव आणि वडगावच्या भाजी बाजाराचं नाव असून येथे मंदिराच्या बाजूला भाजी ची दुकाने लावण्यासाठी सध्या किंवा केटरिंगची दुकान लावण्यासाठी काही प्रमाणामध्ये मनाई करण्यात आली असून इथं हा कॉन्क्रिटीकरण आणि पटांगणामध्ये भाजीची दुकानं बसतात.